वाल्मिक कराड समर्थकांकडून गंगाखेड बंदची हाक देण्यात आलेली आहे. वाल्मिक कराडवरती खोटे गुन्हे दाखल केल्याचा आरोप या समर्थकांचा आहे. वाल्मिक कराड याच्यावर मकोका लागल्यानंतर परळी शहर 2 दिवस बंद करण्यात आलेलं होतं आणि या पाठोपाठ आता परभणी जिल्ह्यातील गंगाखेड ही आज बंद करण्याची हाक देण्यात आलेली आहे. वाल्मिक कराडवरती खोटे गुन्हे दाखल करण्यात आल्याचं समर्थकांचं म्हणणं आहे आणि समर्थकांनी गंगाखेड बंदची हाक दिलेली आहे. वाल्मिक कराडवरती खोटे गुन्हे दाखल केल्याचा त्यांचा आरोप आहे.
मुंडे साहेबांच्या काळात स्वर्गीय मुंडे साहेब या महाराष्ट्राचे लोकनेते होऊन गेले, त्यांनी जे काम केलं आणि विशेष म्हणजे या महाराष्ट्रामध्ये विलासरावजी मुख्यमंत्री असतील, मुंडे साहेब असतील, यांनी कधी जातीचं राजकारण केलं नाही. पण त्यांना सुद्धा जातीच्या जर कोणी याच्यामध्ये घेत असेल याच्या निषेधार्थ उद्या आमच्या ओबीसी समाजाच्या वतीनं उद्या गंगाखेड बंद आहे आणि माझी सर्व व्यापारी बांधवांना विनंती आहे, उद्या आम्हाला तुम्ही स्फूर्त पाठिंबा द्या.
यापेक्षा तीव्र आंदोलन येणाऱ्या काळात.
दुकानं वगैरे काय उघडले तर ह्याचा पूर्ण जबाबदार हे असेल प्रशासन असेल. मुंडे साहेबांच्या काळात स्वर्गीय मुंडे साहेब या महाराष्ट्राचे लोकनेते होऊन गेले, त्यांनी जे काम केलं आणि विशेष म्हणजे या महाराष्ट्रामध्ये विलासराव मुंडे साहेबांच्या
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. रमेश महामुने आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रमेश, वाल्मिक कराडवरती खोटे गुन्हे दाखल केल्याचा समर्थकांचा आरोप आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती गंगाखेड बंदची हाक देण्यात आलेली आहे. आजचं कसं वातावरण आहे गंगाखेडमधलं?
नक्कीच तेजस, वाल्मिक कराड यांच्यावर मकोका लागल्यानंतर परळी शहर पूर्णतः 2 दिवस बंद होतं. याच्यानंतर या गंगाखेड हे शहर पूर्णतः बंद ठेवण्याचा निर्णय सकल ओबीसी समाजाच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. असं निवेदनही तहसीलदार यांना देण्यात आलेलं आहे. मात्र आता या ठिकाणी सर्व ओबीसी समाजाच्या वतीनं हे शहर बंद ठेवून इतर कोणते आंदोलन करणार आहेत का हे पाहणं आता या ठिकाणी गरजेचं आहे. तेजस.
रमेश, पण ह्या बंदला व्यापाऱ्यांनी कसा प्रतिसाद दिलेला आहे, त्यांचं एकंदरीतच काय म्हणणं आहे आणि अर्थातच गंगाखेडमधील ग्रामस्थांचं ह्या बंदच्या पार्श्वभूमीवरती काय म्हणणं आहे?
नक्कीच तेजस, सध्या तरी आता पूर्णतः हे शहर आहे ते शहर बंद आहे. कोणत्याही व्यापाऱ्याने या ठिकाणी त्यांचे दुकानं बंद चालू केलेले नाहीत. मात्र आज जर या ठिकाणी सकल ओबीसी समाजाच्या वतीने या ठिकाणी बंद जर ठेवला तर व्यापारी हा काय भूमिका घेतात हे पाहणं आता सध्या तरी गरजेचं आहे. तेजस.
अगदी धन्यवाद रमेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.